badlapur चा आरोपी अक्षय शिंदेच्या वडिलांनी हायकोर्टात दाखल केलेल्या याचिकेवर आता सुनावणी सुरू झाली. अक्षय शिंदेचे आई आणि वडील हायकोर्टात हजर झालेत. अक्षय शिंदेचा एन्काउंटर करणाऱ्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करा आणि या प्रकरणातलं सीसीटीव्ही फुटेज जाहीर करा अशी मागणी त्याच्या आई वडिलांनी केली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती घेऊयात मनश्री पाठक आमच्या प्रतिनिधी यांच्याकडून. मनश्री, खरं तर आता हायकोर्टामध्ये सुनावणीला सुरुवात झालेली आहे. दरम्यान अक्षय शिंदेच्या आई वडिलांनी मागणी केलेली आहे की एन्काउंटर करणाऱ्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करा आणि सीसीटीव्ही फुटेज सुद्धा जाहीर करा. सध्या सुनावणी कशा पद्धतीने सुरू आहे?
सध्या अक्षय शिंदेचे एन्काउंटर प्रकरणात जी सुनावणी सुरू आहे, शिंदेचे वकील अमित कटारनवरे हे बाजू मांडतायत आणि जे ऍप्लिकेशन अक्षय शिंदेच्या वडिलांनी दिलेलं आहे ते वकिलांनी कोर्टामध्ये वाचून दाखवलंय. माझ्या मुलाचा निर्घृण खून करण्यात आलाय, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा खून झालेला आहे असा देखील आरोप अक्षय शिंदेच्या वडिलांचा आहे. त्यासोबतच अक्षय शिंदेचा एन्काउंटर हा बनावट असल्याचा याचिकेत दावा करण्यात आलाय. त्याच्यामुळे उच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली एसआयटीच्या चौकशीची सुद्धा मागणी केली गेली आहे. या याचिकेत एक महत्वाचं वाक्य म्हणलंय ते म्हणजे अक्षय शिंदेच्या एन्काउंटरचे राजकीय लाभार्थी कोण असा सवाल याचिकेच्या माध्यमातून उपस्थित करण्यात आलाय. त्याच्यामुळे एन्काउंटरच्या राजकीय लाभार्थ्यांच्या चौकशीची देखील या याचिकेमधनं मागणी करण्यात आली आहे. सोबतच अक्षय शिंदेच्या एन्काउंटरसह चिमुरड्यांवरच्या लैंगिक अत्याचाराची सुद्धा नव्यानं चौकशी करण्यात यावी अशी मागणी या याचिकेत करण्यात आलेली आहे. आणि सोबतच दोघं फरार आरोपी जे आहेत, जे संस्थेशी संबंधित आहेत, त्यांच्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह याचिकेतून उपस्थित करण्यात आलेलं आहे. सध्या न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी होते. अजूनही सुनावणी ही सुरू आहे. सोबतच शिंदेच्या कुटुंबियांनी हा दावा केलाय की आमच्या सुद्धा जीवाला धोका आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडून संरक्षणाची सुद्धा मागणी केली जाऊ शकते. अक्षय शिंदेच्या आईनं जी घटना माध्यमांसमोर सांगितली होती, जे काही प्रतिक्रिया माध्यमांसमोर दिलेली होती, ती प्रतिक्रिया पुन्हा एकदा कोर्टासमोर त्याच्या वकिलांनी सादर केलेली आहे. त्याच्यामुळे अक्षय शिंदेची आई आणि अक्षय यांच्या भेटीमध्ये नेमका काय संवाद घडला हे सुद्धा वकिलांनी न्यायालयासमोर मांडलेलं आहे. त्याच्यामुळे अजूनही ही सुनावणी सुरू आहे. मध्ये एक 5 मिनिटांची विश्रांती कोर्टानं घेतलेली होती आणि त्यानंतर सुनावणीला पुन्हा सुरुवात झाली आहे.
नक्कीच मनश्री, त्यामुळे सुनावणीतून आता नेमकं पुढे काय येतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी.
Zee 24 taas.